KrishnaSneh kitchen मराठीमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत तोंडाची चव वाढवणारा चटपटीत टोमॅटोचा ठेचा. त्यासाठी गॅसवर मी एक तवा तापत ठेवला आहे. तव्यामध्ये 6 ते 7 हिरव्या मिरच्या घालून घ्यायच्या आहेत. ह्या मिरच्या मीडियम तिखट आहेत. तुम्हाला जर कमी तिखट ठेचा हवा असेल तर कमी तिखट मिरच्या वापरा. 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या घातलेल्या आहेत. लसणाच्या पाकळ्या थोड्या जास्तच घाला, त्याने छान चव येते. अर्धा चमचा तेल घालायचं आहे. तुम्हाला आवडत असेल तर यामध्ये अर्धा चमचा जिरा वापरला तरी चालेल. मिरच्या आणि लसूण तेलावरती भाजून घ्यायचं आहे. मिरच्या आणि लसूण तेलामध्ये छान भाजलेले आहेत. आता यामध्ये एक कट केलेला टोमॅटो घालायचा आहे. मी मोठ्या आकाराचा टोमॅटो कट करून घातलेला आहे. हा ठेचा मी 2 माणसांसाठी बनवत आहे. टोमॅटोला देखील तेलामध्ये भाजून घ्यायचा आहे. आता यामध्ये घालायचं आहे चवीनुसार अर्धा छोटा चमचा मीठ. व्यवस्थित मिठाला मिक्स करायचं आहे. मीठ आपलं व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता गॅसची फ्लेम मीडियम टू लो करायची आहे आणि यावर झाकण ठेवून 2 मिनिटं वाफवून घ्यायचं आहे. 2 मिनिटांनंतर झाकण काढायचं आहे. 2 मिनिटांमध्येच टोमॅटो छान अगदी मऊ होतात. आता व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. आता ठेच्याला मॅश करून घ्यायचं आहे. तुम्ही मॅशरचा वापर देखील करू शकता. मी एक वाटी घेतलेली आहे आणि वाटीने हा ठेचा मॅश करून घेणार आहे. गॅस बंद करायचा आहे आणि ठेचा आपल्याला व्यवस्थित मॅश करून घ्यायचा आहे. तुम्ही खलबत्त्यामध्ये देखील करू शकता, पण खलबत्त्यात करण्याची गरज पडत नाही. टोमॅटो छान मऊ शिजलेले आहेत, त्यामुळे तो सहज मॅश होतो अशा प्रकारे. आता वाटीला लागलेला ठेचा देखील आपण काढून घेऊया. यामध्ये घालायची आहे बारीक कट केलेली कोथिंबीर. ठेचा जर लगेच खाणार असेल तर थोडासा बारीक कट केलेला कांदा देखील यामध्ये घाला, खूप छान चव येते. कांदा ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाही तर स्किप केला तरी चालेल. आता एका डिशमध्ये ठेचा काढून घेऊया. खाण्यासाठी तयार आहे तोंडाची चव वाढवणारा चटपटीत टोमॅटोचा ठेचा. तुम्हाला ही ठेचा रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.